दिसले तिथं. अरे बघा किती सुंदर आहेत, तिघ जण आहेत.
हो हो हो, पळायला लागले, पळायला लागले.
हा, किती छान आहे ते.
दिसतंय काळी विटाळ, त्यांचं पिल्लू आहे बघ.
हा.
दिसली का? दिसली का?
<laughs> छान आहेत, तिघ जण आहेत.
हाय हाय का त्यांना?
इकडंच बघतात त्यांचं लक्ष आहे.
बाय बाय.
हा, बाय, चलो.
काळवीट आहे तिन्ही बी काळवीटच आहेत.
हा, हे किती पिल्ला हाय एक.
हा पिल्लं आहे त्यांचं, पलीकडचं पिल्लू आहे, शिंगरू आहे, शिंगरू.
ए, तेव्हा शिक्षक केलं की पळाले.
ती मोरलं ते.
काळवीट आहे.
तिन्ही पिल्लच आहे.
पिल्लच आहे ती काळवीट.
वाघाला पण चित्त्याला पण चक्कर देऊ शकतो.
हाय, नमस्कार, शुभ दुपार. कसं झालं वारीनी केस? तर आम्ही आलोय मानकेश्वर मंदिरात. इथं महाप्रसाद पण दिसतोय बाबा.
हा हो, जेवण.
<laughs> हा, छानपैकी आलोय आम्ही.
एकदा आलतो तेव्हा भेटलं काहीतरी आपण ना.
मानकेश्वर मंदिर आहे हे. हा, पाणी चालू होतं ग.
एकदा आपण आलतो तेव्हा बी काय. हा हा, प्रसाद.
हा, तास पंगत दिसते कोणाची तरी, त्याच्यामुळे आहे इथं.
भजन.
हा, याच्या आधी पण तुम्हाला व्हिडिओ आला होता इथला. आज पण असंच आलं. आतमध्ये भजन चालू आहे छानपैकी मस्त असं. आत्याबाई बसल्या तिथं भजनाला. आम्ही आलो इकडे, म्हटलं चला दर्शन घेऊन वगैरे. पडली का? इकडे महाप्रसादाची तयारी चालू आहे. हो हो, आता नाही जायचं डोंगरावर. पाणी ग्लास आहे का मला दे ना प्यायला, पाणी प्यायला. छान डोंगर परिसर आहे इकडं पण. असं डोंगराच्या मधोमध खोल खड्ड्यामध्ये हे मंदिर आहे. आज कुणाचा तरी महाप्रसाद आहे, त्याच्यामुळे इकडे स्वयंपाकाची तयारी चालू आहे. बघा, बघू शकता छानपैकी. हे आमची गँग.
काय करते परिवार?
खाती ग.
काय काय चाललंय जेवायला? या सगळेजण जेवायला मस्तपैकी. काय काय खाताय बघतात तरी कबर, एवढे भुकल लागलेत बघा बरं. काय काय चालू आहे?
भरपूर आहे काय काय.
आत्या काय आणलंय जेवायला?
भाजी भाकर.
आणली ना? हा, आमच्या आत्याने केली भाजी, तांदूळशाची भाजी आणली.
आमच्या परीला चाकू द्या भाजी. आमच्या परीला विचारा.
हा का? जेवायला परी
तंदूर तंदूर आणले, तंदूर मटन.
ती कशी बसली बघा.
सांग सांग, मटन आहे म्हणा, मटन. असं हात कर, असं असं कर. दाखव ग. असं असं हो का? हा, मटन खायचं, मटन म्हणावं.
श्रावण महिन्यात.
श्रावण आहे पाटील, श्रावण.
श्रावण असतं तर मटन काय त्याच येतं का?
हा, मिरचीचा खरडा आणलाय, भेळ आहे इथं
कांद्याला आम्ही असं कापलं म्हणावं.
ए, भाजी खायला द्या, भाजी तुला भाजी.
मस्तपैकी, फ्लावरची भाजी आणली आहे, अजून गवारीची शेंग आणली. ही कसली भाजी आहे आत्या?
भाकरी संग खा. तांदूळ कुंजीर.
तांदूळ कोणत्याची भाजी, ह्याच्यात ठेसा आणलाय.
तांदूळ कुंजीर, कुंजराचं येतं, कुंजीर खा.
कुंजीर.
आणि जयानी ताटातच काम चालू केलंय. काय चाललंय तिचं मला काय कळना.
असं.
तर या जेवायला सगळे छान छान.
कांदा काप. या जेवायला.
वावरात बसतोय, वावरात.
हा का आमच्या आत्या म्हणते या जेवायला.
वन खात्यात
ये जेवायला.
जेवायला या जेवायला सगळेजण.
सगळे या म्हणतात, मी नको म्हणतो, पुरणार नाही तुम्ही आल्यावर.
काय हो असं म्हणता? नाही नाही, या सगळेच या जेवायला.
चॅनलचे सबस्क्राईब काय कमी आहेत काय? मग
नात करते काय, यायला लागतंय जेवायला असं भारी
चांगलं लागत. कुठं वा म्हणलं. मला नाही आवडत. थोडा कुटाच्या भाज्या सुद्धा लयच खात नाही मी.
रानात बसून. हा मन मन गप आहे म्हणा, यायला लागतंय असं बसून जेवायला.
असं कर.
हा परत एकदा सांग ह्यांना, नात करता काय म्हणावं, यायला लागतंय जेवायला सांग.
हा,
हा यायला लागतंय जेवायला मन, नात करता काय
असं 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 हात कर, असं असा हात कर, असं.
असं वावरात बसून जेवायचं म्हणा.
जा मन
मग नाटक करते का असं जेवायला यावं लागतंय म्हणून.
मन खाला यायला लागतंय खाला.